नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सडावाघापूरचा उलटा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. उमरज पोलिसांकडून बेशिस्त हुल्लडबाजी करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई. सर्वत्र प्रसिद्ध असलेला पाटण तालुक्यातील सडावाघापूरचा उलटा धबधबा सध्या पावसामुळे ओसंडून वाहू लागलाय. हा उलटा धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातील विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं पर्यटक सडावाघापूरला दाखल होऊ लागलेत. दरम्यान या पर्यटकांमध्ये हुल्लडबाजी करणाऱ्या, वाहतुकीची शिस्त न पाळणाऱ्या तरुणाईचा मोठा सहभाग आहे. उमरज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी API Ravindra भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, ASI Kachare, police Naik Rohit Thorve, police constable Sanjay Masal Patil, Praful Potekar यांनी उमरज पोलीस ठाणे अंकित तारळे दूरक्षेत्र हद्दीत सडावाघापूर रोड वजरोशी येथे नाकाबंदी करून 31 चारचाकी व 53 दुचाकी वाहनं तपासून 38 वाहनांवर मोटर वाहन कायद्यांतर्गत कारवाई करून 28,500 रुपयांची दंडात्मक कारवाई केली आहे. सडावाघापूर येथे जाणाऱ्या सर्व पर्यटकांनी वाहतुकीचे नियम पाळून इतर पर्यटकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याबाबत उमरज पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.